जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी झाल्याने जमिनीचा वापसा लवकर झाला नाही आणि यामुळे रब्बीच्या पेरणीला विलंब झाला. ज्वारी पेरणीची तारीख पुढे गेल्याने ज्वारी पिकाची पेरणी जिल्ह्यात कमी झाली आहे. तर जिल्ह्यात हरभरा, गहू, मोहरी, ऊस आदी पिकांचा टक्का वाढला आहे. यंदा कांद्यावरही शेतकऱ्यांनी जोर दिल्याचे दिसून येत आहे. दरम्यान आजतागायत जिल्ह्यात सरासरी एकशे दोन टक्के पेरणी झाल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी दिली आहे. दरम्यान यंदा जिल्ह्यात चोहीकडे मुबलक पाणीसाठा असल्याने यंदा शेतकऱ्यांना उन्हाळी हंगामातील पिकेही साधतील असा आशावाद जाणकार शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. या झालेल्या पेरणीची तालुकानिहाय स्थिती पाहिली तर उत्तर सोलापूर एकशे तेरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, दक्षिण सोलापूर एकशे दोन पॉईंट त्र्याऐंशी टक्के, बार्शी एकशे वीस टक्के, अक्कलकोट एक्क्याण्णव पॉईंट तेरा, मोहोळ एकशे दोन पॉईंट त्र्याऐंशी, माढा सत्याहत्तर पॉईंट सत्तावीस, करमाळा नव्वद पॉईंट बावन्न, पंढरपूर एकशे एकवीस पॉईंट अठरा, सांगोला एकशे सात पॉईंट आठ, माळशिरस एकशे सतरा पॉईंट सहासष्ट, मंगळवेढा तालुक्यात एकशे सहासष्ट पॉईंट शून्य एक टक्के पेरणी झाली आहे. जिल्ह्यात ऊसाची सरासरी लागवड एक लाख एकतीस हजार सहाशे सव्वीस हेक्टरवर झाली आहे. जिल्ह्यात ज्वारी दोन लाख अकरा हजार पाचशे शहात्तर हेक्टरवर प्रत्यक्षात पेरणी झाली आहे. गहू सहासष्ट हजार सहाशे तेहतीस हेक्टरवर पेरला आहे. मका ब्याण्णव हजार सहाशे सत्तावीस हेक्टरवर पेरणी झाली आहे. तर हरभरा एक्क्याऐंशी हजार सातशे त्रेसष्ट हेक्टरवर पेरणी केला आहे. यंदा ज्वारी पेरणीस उशीर झाल्याने थोडी कमी प्रमाणात ज्वारी पेरणी केली गेली, तर मका आणि हरभरा क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढल्याचे दिसत आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.